नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्रीच्या उपवासाला चालणारा प्रसादाचा तांबूल कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, तांबुलाची रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी 25 ते 30 नागेलीची पानं घेतलेली आहे आणि पानं बघा एकदम मोठी घ्यायची नाही आणि एकदम छोटी घ्यायची नाही, तर ही मध्यम पानं घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. यामध्ये पाणी राहायला नको एवढी कोरडी करून घ्यायची आहे, त्यामुळे आपला तांबूल हा महिनाभर छान टिकतो. आता याचा पुढचं टोक आणि मागचं जे देठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळ्या पानांचं पुढचं टोक आणि देठ हे काढून घेतलेलं आहे. आता 4 ते 5 पानं आपल्याला अशी जुळवून घ्यायची आहे आणि जुळवल्यानंतर काय करायचं, कात्री घ्यायची आणि त्या कात्रीने आपल्याला एकदम छोटे छोटे तुकडे असे कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने कट करून घेतलं की मिक्सरला फिरवायला सुद्धा सोपं जातं आणि पटकन असं हे तांबूल आपलं तयार होतं. तर ह्या पद्धतीने आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे. तर इथे सगळी पाने ह्या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तांबूलसाठी लागणारं साहित्य हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी बडीसोप घेतलेली आहे. साधारण पोहे खायचे 6 चमचे हे बडीसोप आहे आणि त्यानंतर यामध्येच घालायचं आहे धना डाळ आणि इथे घालायचं आहे आपल्याला 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ आणि त्यातच घालायचं आहे आपल्याला इथे 1 चमचा सुकं खोबरं. त्यानंतर घालायचं आहे 3 इथे मी लवंग घेतलेली आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हे आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्तही भाजायचं नाही. इथे आपलं साहित्य 2 ते 3 मिनिटे आपण भाजून घेतलेलं आहे, म्हणजे यातला ओलसरपणा आपल्याला कमी करायचा आहे. असं भाजल्यामुळे काय होतं, आपला तांबूलसुद्धा जास्त दिवस टिकतो आणि चवीलाही चांगला लागतो. आता हे आपण एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. इथे आपलं भाजलेलं साहित्य हे थंड झालेलं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी 2 खडे इथे खडी साखरेचे आणि हे आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचं आहे. खूपही बारीक करायचं नाही, हलकंसं जाडसर ठेवायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे जी आपण कट केलेली पाने ती सगळी यामध्ये घालायची आहे.
आता पाणी घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा ज्येष्ठ मध, त्यानंतर 2 चमचे इथे मी गुलकंद घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला फक्त नगभर इथे चुना घ्यायचा आहे आणि हे सुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता आपला तांबूल इथे तयार झालेला आहे. आता एका ताटामध्ये काढायचं आणि फॅनखाली 1 तासभर हवेवर ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, यातला ओलसरपणा कमी होईल आणि हा एकदम सुटा सुटा तयार होईल. एकदम सुटा सुटा तयार झाला की त्यानंतर हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे महिनाभर छान टिकतो आणि तुम्ही हा रोज खाऊ शकता. महिनाभर छान टिकतो आणि सगळेजण आवडीने खातील आणि खाल्लाच पाहिजे. आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, आरोग्यदायी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही नवरात्रीच्या उपवासामध्ये प्रसादाचा तांबूल जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.